नवनीत राणा आता आभार दौरा काढत असतील तर ते वरातीमागून घोडे असा प्रकार आहे. बळवंत वानखडे. आभार दौरा जर असेल तर त्या अगोदर जर लोकांपर्यंत आपण गेलो असतो तर फारच चांगलं झालं असतं. निकाल लागून आता दोन महिने झाले. दोन महिन्यानंतर कोणाचे आभार मानणं म्हटलं तर ते वरातीमागून घोडे आहेत. सुरुवातीपासूनच जनतेत राहिले असते, लोकांची कामं केली असती तर हे आता आभार दौरा काढण्याची गरज नसती. मी निकाल लागल्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच मतदारांचे आभार मानण्यासाठी दौरा केला होता. नवनीत राणा यांनी आधीच मेळघाट दौरा काढला असता तर त्यांना मतदारांचे आभार मानण्याची आवश्यकता राहिली नसती. आता दौरा करून मतदारांचे आभार मानत आहे त्याला काही अर्थ नाही, अशी प्रतिक्रिया खासदार बळवंत वानखडे यांनी नवनीत राणा यांच्या आभार दौऱ्याबद्दल व्यक्त केली.
नाही, आभार दौरा जर असेल तर या अगोदरच जर लोक लोकांपर्यंत आपण गेलो असतो तर फार चांगलं झालं असतं. निकाल लागून आता दोन महिने झाले, दोन महिन्यानंतर कोणाचे आभार मानतो म्हटलं तर ते मला असं वाटते वराती मागून घोडे असं होईल. त्यापेक्षाही जर सुरुवातीपासूनच जर जनतेत राहिले असते, लोकांचे कामं केले असते तर हे आता आभार दौरा काढण्याची गरज नसते. माझा निकाल लागला नव्हे तर निवडणूक झाली त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच मी लोकांच्या संपर्कात राहून लोकांचे आभार मानले. आता त्याला जवळपास तीन महिने झाले, तीन महिन्यापासून त्या अगोदरच मी लोकांचा आभार मानून झालं माझं. आता कोणी आभाराचा दौरा काढत असेल तर त्यासाठी ते मग मगाशी जो उल्लेख केला मी, वराती मागून घोडे, तर असा प्रकार आहे.